हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा मंगळवार. आता टायमिंग झाला आहे 6. तर आज माझ्या घरातले सगळे कामं उरकून घेतले. किचन तर सगळा किचन इकडे मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आज फ्रीजवरती पण सगळं हे स्वच्छ करून धुवून ठेवलं, कारण एक खराब म्हणजे तो हात वगैरे लागले की थोडंसं चिकट असं झाल्यासारखं होतं, त्यामुळे इथं पूर्ण सगळं स्वच्छ हे सगळं घासून धुवून घेतलेलं आहे वरतून आणि जे ज्याच्यामध्ये सामान होतं ते असं पुसून घेतलेलं आहे. तर आज मी सगळं हे फ्रीज वगैरे सगळं स्वच्छ असं करून घेतला आणि भांडे पण मांडणीला लावून झालेले आहेत. तर म्हणलं सगळे घरातले आणि घर पण सकाळी पुसलं नव्हतं मी आज, तर आत्ता पुसलं. तर 5:30पर्यंत सगळे काम वगैरे झाले, थोडंसं फ्रेश झाले बरं का, विणी वगैरे घातली आणि थोडंसं फ्रेश झाले. आणि आता म्हणलं थोडंसं ओट्स करून खाऊ. आणि स्वयंपाक आज माझा भरपूर शिल्लक राहिलेला आहे. आज सकाळी मी कोबीची भाजी केली होती. कोबीची भाजी म्हणलं की भरपूर शिल्लक राहिलेली आहे. स्वयंपाक माझा तसा भाजी जास्त आहे, तर आज सकाळचीच भाजी आता संध्याकाळी ठेवणार आहे. तर भाजी वगैरे आता काय करणार नाही. आणि आता थोडंसं 6 वाजता थोडंसं भूक लागल्यासारखं होतंय, थोडंसं ओट्स करून खाणार आहे आणि चहा पण करते आणि मुलांना पण विचारते ओट्स खाणार आहे का, त्यांना खायचं असेल थोडं जास्त करते. आणि तर म्हणलं आता घरातले काम उरकलेत आणि असा पण एक ब्लॉग बनवू, तर 5-6चं पण रुटीन थोडंसं शेअर करू. तर सगळं किचन स्वच्छ करून झालेलं आहे, आता थोडंसं ओट्स करते. तर कालच्या ब्लॉगमध्ये बघा मी दाखवले ते वॉलपेपर असे मागवले होते ऑनलाईन, मिशोवरून मागवले होते. तर हे पण एक बुद्धांचं पण मागवलं होतं छान असं. आणि हे पण वॉलपेपर असं दरवाजाच्या समोरच लावलेलं आहे. आणि हे 3 फ्लावरचं पण असं, आणि हे 3 फ्लावरचं पण असं मागवलं होतं छान. तर बघा असं माझ्या मिस्टरांनी कालच लावलं होतं, म्हणलं आज शेअर करू की कसं लावलेलं आहे बघा. तर छान वाटतंय असं घरामध्ये लावलं तर. आणि घड्याळीमध्ये शील नाही बरं का, बंद आहे घड्याळ, चालू आहे घड्याळ पण शील संपलेलं आहे त्याच्यामुळं. आणि आता शील पण आणून टाकल त्याच्यामध्ये. आणि म्हणलं हे पण शेअर करू की वॉलपेपर बघा कसे छान कसे लावले आहेत आणि छान वाटतात का ते पण सांगा. तर इथं माझे सगळं घरातले कामं उरकून घेतले, किचन पण सगळं स्वच्छ करून घेतला. किचन स्वच्छ करून घेतला की जरा छान वाटतं, त्यामुळं किचन अगोदर सगळं स्वच्छ करून घेतला. फरशी पण सगळी मी इथं क्लीन करून घेतली, पुसून घेतली म्हणजे. आणि सगळेच घर वगैरे मी इथं पुसून घेतले होते. आणि त्यानंतर म्हणलं आता इथं ओट्स बनवण्यासाठी घेतलं आहे. तर ओट्स करण्यासाठी थोडंसं पाणी घेतलं होतं आणि पाणी आणि दूध असं मिक्स करून घेते अगोदर. तर दूध आणि पाणी थोडंसं तापलं की मग ओट्स टाकत असते. आणि इथं मुलांना पण विचारलं होतं ओट्स खायचं का, तर नको म्हणलं होतं, पण तरी पण मी थोडं जास्तच केलं होतं, जरी मागितलं तरी देता येईल म्हणून. आणि इथं ओट्समध्ये आणखी थोडंसं पाणी टाकून घेतलं, टाकलं होतं दूध आणि पाणी आता. आणि हे मी ओट्स 3 किलोच्या पॅकेटवर 1 किलो पॅकेट असं फ्री आलं होतं आणि ऑनलाईनच मागवलं होतं आणि डिस्काउंट पण असं चांगलं भेटलं होतं. हे म्हणजे स्वस्त जरा पॅकेट भेटलं होतं मला आणि याच्या 3 किलोच्या पॅकेटवर 1 किलो पॅकेट पण ओट्सचं असं फ्री भेटलं होतं. तरी म्हणजे परवडतं असं हे एकदम घेतलं की, आणि डिस्काउंट पण छान भेटला होता. ओट्स मी रोज असं काय ओट्स करत नाही, कधीतरच ओट्स करत असते, असं कधी खावटलं तर असं. पण मुलांना पण करत असते, मुलांसाठी माझ्यासाठी ओट्स असतं जास्त करून. मिस्टर कधी कधी तर खातात असं, नाहीतर मुलं आणि मी खात असते. आणि इथं छान आता थोडीशी दुधाला उकळी आली की इथं ओट्स पण टाकून घेतलं आणि सगळं एकदम छान मिक्स करून घेते. आणि थोडंसं शिजलं ओट्स की मग मी त्याच्यामध्ये इथं साखर टाकून घेतलेली आहे. साखरचं प्रमाण इथं मी जास्त नाही टाकत, थोडीशी साखर टाकत असते. जास्त गोड असं ओट्स करत नाही, एकदम थोडीशी साखर टाकत असते. जास्त गोड असं नाही खावं वाटत, थोडंसंच म्हणजे गोड, कमी गोड केलं होतं ओट्स. इथं तर माझ्यासाठी ओट्स घेतलं आहे आणि माझ्या मुलांना पण विचारलं देऊ का ओट्स, तर नको म्हणले ओट्स आता. तर इथं माझ्यासाठी असं ओट्स बनवून घेतलं आहे आणि मुलांसाठी पण दूध गरम करायचं होतं, तर त्यांना पण दूध गरम करून दिलं. इतकं असं ओट्स केलं होतं, म्हणलं मागितलं तरी कोणाला कोणी देता येईल. आणि एक अर्धा तासानंतर मी चहा पण इथं छान असा करून पिला होता. ओट्स खाल्ल्यानंतर एक अर्धा तासानंतर चहा करून पिला. चहा पिला की थोडा आळस पण हे होतो, त्यामुळं पिला होता करून. आणि संध्याकाळीच्या स्वयंपाकामध्ये इथं मी साधी सिंपल आपली खिचडी करण्यासाठी घेतली होती, कारण स्वयंपाक जास्त शिल्लक राहिला होता, भाजी पण भरपूर होती आणि चपाती पण शिल्लक होती. चपाती पण केली नव्हती मी इथं, म्हणलं चपाती बघितल्या तर जास्त होत्या, मग काय चपाती केली नाही. म्हणलं इथं आपण साधी सिंपल खिचडीच करू. तर खिचडी करण्यासाठी तर मी तेल गरम झालं की जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि आपले 2 हिरवी मिरची कट करून टाकली आहे. आणि सगळं तडतडलं की इथं मी 2 कांदे बारीक करून बारीक असे उभ्या कट करून घेतलेला हा पण तेलामध्ये टाकला. आणि इथं एक टोमॅटो असा कट करून घेतलेला टाकला आहे. आणि खिचडी करण्यासाठी तांदळामध्ये मी इथं मी तांदळामध्ये मुगाची डाळ आणि शेंगदाणे असं अगोदरच मिक्स करून घेतलं होतं. आणि कांदा टोमॅटो छान परतला की त्याच्यामध्ये मी मीठ, हळद, घरची चटणी असं टाकून घेतलं आणि सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलं.
बारीक चिरलेली कोथिंबीर पण तेलातच टाकून घेतली. हे पण सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि तांदूळ पण नीट करून घेतले होते. तांदूळमध्ये मी मुगाची डाळ आणि शेंगदाणे असं इतकंच घेतलं होतं, दुसऱ्या डाळी कुठल्या टाकल्या नव्हत्या. आणि इथं मी भात करण्यासाठी थोडीशी खिचडी अशी म्हणजे पातळच करायची होती, त्यामुळं मी पाणी इथं जास्त टाकलं आहे. तर 1.5 तांब्या पाणी इथं मी टाकलं होतं. छान पाण्याला उकळी आली की इकडं मी तांदूळ पण स्वच्छ असं धुवून घेतलं, डाळ, शेंगदाणे आणि तांदूळ. तर मुगाची डाळ टाकली तर खिचडी छान होती. 2-3 डाळी पण टाकल्या तरी पण छान होती, पण मी इथं फक्त मुगाची डाळ वापरली होती. आणि अशी साधी सिंपलच खिचडी तर करून घेतली होती संध्याकाळच्या जेवणासाठी, कारण कोबीची भाजी आणि चपाती शिल्लक होती. म्हणलं आहे ते पण खाऊ आणि वरण भात करण्यापेक्षा अशीच थोडीशी पातळ अशी खिचडी तर मी करून घेतली होती. तर मीठ टाकलं आणखी एकदा आणि छान आता शिजवून घेते. तर आजच्या जेवणामध्ये बघा कोबीची भाजी, चपाती आणि खिचडी असं केलं होतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.